समर्थ, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं Swami samarth या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आता आज आहे गुरुवार, गुरुपुष्यामृत योग. आता हा जो गुरुपुष्यामृत योग आहे तर या योगावर जर तुम्ही काही प्रभावी सेवा केल्या किंवा काही उपाय केले तर ते खूपच फलदायी ठरत असतात. कारण जेव्हा पुष्यनक्षत्र हे गुरुवारी येते तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होतो. हा योग हा अतिशय दुर्मिळ असतो. वर्षातून 3 वेळा किंवा 4 वेळा तयार होत असतो. पुष्यनक्षत्र हे सर्व नक्षत्रात राजा असं म्हटलं जातं आणि म्हणून सर्व देवी देवता या नक्षत्राची पूजा करतात. या दिवशी माता लक्ष्मी आणि कुलदेवीची पूजा केली जाते. तसेच या दिवशी बघा, पूजा केल्यामुळं त्या व्यक्तीला त्याच्या जीवनामध्ये प्रत्येक क्षेत्रांमध्ये यश मिळतं. गुरुपुष्यामृत योग म्हणजेच पोषण करणारा, शक्ती देणारा आणि ऊर्जा देणारा हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. आता हा जो योग आहे हा मंगलदायी मानला जातो. या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरी येत असते, त्यामुळं या दिवशी काही उपाय व सेवा योग आपल्याला करणं ह्या फलदायी ठरत असतात. आता आज गुरुवार गुरुपुष्यामृत योग आहे, यामुळं या योगावरती आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे घरातील इडा पिडा, वाईट शक्ती, अडचणी, दारिद्र्य, भांडणे नष्ट होऊन घरातील मुलांची किंवा पतीची अगदी प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहील. आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला हीच माहिती शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. म्हणजे तुम्हाला जेव्हा जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. आता बघा, हा जो उपाय आहे तर तो उपाय तुम्हाला कधी करायचा आहे, तर तुम्हाला हा उपाय सायंकाळी करायचा आहे. म्हणजे सायंकाळी 6 नंतर रात्री 11 वाजेपर्यंत तुम्ही किंवा 11:30 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. आता आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणून लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरातील सर्व दोष दूर करण्यासाठी हा आपण उपाय करणार आहे. आता बघायला झालं तर हिंदू धर्मग्रंथानुसार पूजेमध्ये कापूर वापरणं किंवा कापूर लावणं हे अत्यंत पवित्र मानलं जातं. पूजेच्या वेळी घरामध्ये कापूर जाळल्यास घरामध्ये नेहमी सुखसमृद्धी राहते आणि सर्व नकारात्मकता दूर होते. कारण कापुरातून निघणारा धूर हा घरातील वातावरण शुद्ध करतो आणि आपल्या समस्यापासून आपल्याला मुक्ती देतो.
जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल, नकारात्मकता असेल, वाईट शक्ती असेल तर आपल्या कुटुंबाची प्रगती होत नाही. म्हणजेच काय, तर कुटुंबामध्ये सतत आजारपण येत राहतं, नवरा बायकोमध्ये सतत वाद होत राहतो किंवा काही आजारपण असेल तर कितीही उपचार केला तरी कमी होत नाही, आजार वाढतच जातो. त्यामुळं आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही, पैसा आजारपणामध्ये निघून जातो. आपल्याला अनेक आर्थिक समस्यांना तोंड द्यावं लागतं. जर आपल्यावर कर्ज उसणं घेण्याची किंवा कर्ज घेण्याची वेळ येत असते, घरामध्ये सतत भांडणं होत राहतात, मग ती नवरा बायकोची असतील, आई मुलांची असेल, कुटुंबामधील इतर सदस्य असतील, तर म्हणजे कुटुंबातील नात्यांमध्ये कटुता येते. आपल्या घरातील हे दोष करत असतात आणि म्हणून घरामध्ये सतत भांडणे, वादविवाह, कलह होत असतो आणि त्याचबरोबर भरपूर कष्ट करूनसुद्धा आपल्या कष्टाला, मेहनतीला योग्य फळ मिळत नाही, कमाईपेक्षा खर्चच जास्त होतो, घरातील मुलांची प्रगती होत नाही, नवऱ्याची प्रगती देखील होत नाही. त्यामुळे या दिवशी जर काही उपाय केला तर आपल्या घरातील सर्व अडचणी दूर होऊन आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल, अखंड लक्ष्मी नांदेल. त्यामुळे हा उपाय आपल्याला नक्की करायचा आहे. तर हा उपाय तुम्हाला कसा करायचा आहे बघा. जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर थोडं गंगाजल घ्यायचं आहे आणि हे आपल्याला संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. मग तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर शक्य आहे, नसेल तर तुम्ही गोमूत्र देखील शिंपडू शकता. म्हणजेच आपल्या घर पूर्णपणे पवित्र करायचं आहे. आता गंगाजल शिंपडल्याने आपलं घर हे पवित्र होत असते, त्यामुळे या घराकडे लक्ष्मी माता आकर्षित होते. गोमूत्र शिंपडलं तरी देखील चालेल. आता तुमच्या संपूर्ण घरामध्ये शिंपडल्यानंतर सायंकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल तर तुम्हाला ते घ्यायचं आहे. कारण मातीच्या भांड्यामध्ये हा उपाय जर केला तर त्याचा आपल्याला खूप फायदा होत असतो. यानंतर आपल्याला या मातीच्या भांड्यांमध्ये 7 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. कारण कापूर हा नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल आहे 2 हिरवी वेलची घ्यायची आहे आणि त्या कापरावरती ठेवायची आहे. तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी देखील तुमच्या हातामध्ये घ्यायची आहे आणि ही पिवळी मोहरी तुम्हाला तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून उतरून घ्यायची आहे. घरात लहान मुलं असेल तर मुलांची प्रगती होत नाहीत, मुलं सतत हट्टीपणा करत असतील किंवा ऐकत नसतील तर त्या मुलांवरून तुम्हाला ही पिवळी मोहरी डोक्यापासून खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायची आहे. यानंतर घरात एखादा कर्ता पुरुष असेल, त्या पुरुषाची प्रगती होत नसेल, कोणतंही महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा 7 वेळा ती उतरवून घ्यायची आहे.
तसंच आपल्या घरामधील जी व्यक्ती सतत आजारी पडते त्या व्यक्तीवरून देखील 7 वेळा उतरवून घ्यायची आहे. आणि यानंतर आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरून सुद्धा 7 वेळा तुम्हाला मोहरी उतरून घ्यायची आहे. एकदाच पिवळी मोहरी हातात घ्यायची आहे आणि हीच मोहरी तुम्हाला सगळ्यांवरून उतरवायची आहे. नवीन नवीन मोहरी घेण्याची तुम्हाला गरज नाही. जर तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी देखील घेऊ शकता आणि यानंतर ही मोहरी देखील तुम्हाला त्या मातीच्या भांड्यामध्ये टाकायची आहे. यानंतर आपल्याला हे भांडं देवा घरासमोर ठेवायचं आहे. उपाय करण्यापूर्वी देवघरातला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यानंतरच आपल्याला या उपायाला सुरुवात करायची आहे. हा कापूर तुम्ही प्रज्वलित करायचा आहे आणि त्यावरून तुम्हाला 2 ते 3 थेंब शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि एक तमालपत्र म्हणजे ज्याला आपण तेजपत्ता म्हणतो तो देखील तुम्हाला त्या कापरावरती ठेवायचा आहे. बघा म्हणजे काय, जर तो काही आपण जे तेजपत्ता असतो तो लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. जेव्हा कापुरासोबत आपण ह्या तेजपत्ता जाळतो तेव्हा त्याच्या वासाने घराकडे लक्ष्मी आकर्षित होते. लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी तेजपत्ता हा खूप प्रभावी मानला जातो. आता हा कापूर प्रज्वलित केल्यानंतर संपूर्ण धूर त्याचा तुम्हाला संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. फिरवत असताना श्री Swami samarth श्री Swami samarth या मंत्राचा जप करायचा आहे किंवा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त असं म्हणायचं आहे. यानंतर आपल्याला आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो, जो उंबरठा असतो, त्या उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला हे भांडं ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत शांत होत नाही तोपर्यंत हे भांडं तिथंच तुम्हाला ठेवायचं आहे. हा उपाय करत असताना घराच्या खिडक्या दरवाजे तुम्हाला उघडे करून ठेवायचे आहेत, जेणेकरून घरातील सर्व नकारात्मकता बाहेर जाईल आणि घरात सकारात्मक लहरी तयार होतील. लक्ष्मी आपल्या घरात वास करेल. आता हे भांडं थंड झाल्यानंतर त्यामधली जी काही थोडीशी राख तयार होते तर ती राख आपल्याला घ्यायची आहे आणि घरातील प्रत्येक सदस्याच्या कपड्यावरती लावायची आहे आणि उरलेली राख ही तुम्हाला तुमच्या घराचा जो मुख्य उंबरठ्याचा दरवाजा असतो त्या उंबरठ्यावरती तुम्हाला चोळायची आहे. बाकी काही त्यामध्ये वस्तू असतील तर त्या तुम्हाला निर्माल्यामध्ये किंवा एकाच्या छोट्याशा झाडाच्या खोडाला टाकून द्यायची आहे. त्याचबरोबर तुमच्या घरात नवरा बायकोची सतत भांडणं होत असतील, एकमेकांचं अजिबात पटत नसेल, दोघांमध्ये वादविवाद होत असेल तर आजच्या दिवशी 2 लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत, 2 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि एका मातीमध्ये घ्यायच्या आहेत किंवा पंतीमध्ये घ्यायच्या आहेत आणि त्या तुम्हाला प्रज्वलित करून तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीची आरती करायची आहे. या आरती देखील दोघांनीच ओवाळायची आहे आणि जी तुम्हाला माता लक्ष्मीची आरती येते तर ती तुम्हाला आरती करायची आहे. यानंतर दोघांनी माता लक्ष्मीकडे तुमच्या सुखी संसारासाठी प्रार्थना करायची आहे. आमच्या दोघांमध्ये लक्ष्मी नारायणसारखी जोडी राहू दे, दोघांमधला जो काही वादविवाद असेल तो दूर होऊ दे असे मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता तुम्ही या 2 लवंगा आणि 2 कापराच्या वड्या जाळल्या होत्या तर त्यामुळे जी काही छोटीशी थोडीशी राख तयार होते ही राख दोघांनी आपल्या कपाळावरती लावायची आहे आणि हा उपाय करायचा आहे. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्या मित्र परिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुन्हा नवीन एकदा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री Swami samarth, जय जय Swami samarth.